पारंपरिक शेतीला फाटा देत चंद्रपूर जिल्ह्यातील अजयपूर येथील प्रशांत शेजवळ या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या 10 एकर शेतात टरबूज पिकाची लागवड केली. त्यातून खर्च जाता एकरी 1 लाख रुपये निव्वळ नफा राहणार असल्याचे अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून एकरी 25 टन टरबूज उत्पन्न निघत असल्याने शेतकरी आनंदात आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळे टरबूजाची मागणी वाढली असून व्यापारी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन टरबूज खरेदी करत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला दरही चांगला मिळत आहे. यापूर्वी प्रशांत शेजवळ यांनी प्रायोगिक तत्वावर 2 एकरात टरबूज लागवड केली होती. त्यात त्यांना एकरी खर्च जाता 1 लाख रुपये निव्वळ नफा मिळाला होता. त्यामुळे त्यांनी 10 एकरात टरबूज पिकाची लागवड केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
माझं नाव प्रशांत शेजवळ. मी राहणार चिचपल्ली येथील आहे. तर मी मागील वर्षी 2 एकर क्षेत्रामध्ये प्रायोगिक तत्वावर टरबूजाचं उत्पन्न घेऊन बघितलं. त्या वर्षी मला प्रति एकरी 1 लाख रुपये निव्वळ नफा राहिला आणि ह्या वर्षी मी मोठ्या प्रमाणात म्हणजे 10 एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आणि उत्पन्नही चांगल्या प्रमाणात निघत आहे. तरी सरासरी 25 टन प्रति एकरी उत्पन्न निघेल आणि खर्च वजा जाता निव्वळ नफा 1 लाख रुपये आपल्याला राहतील. आणि टरबुजाला इथं शेतामध्येच व्यापारी डायरेक्ट खरेदी करण्यासाठी येतात. <coughs> त्यामुळे टरबुजाला उन्हाळ्यामध्ये आणि आपण 2 सीझनमध्ये टरबूज करतो, एक उन्हाळ्यामध्ये आणि एक ऑक्टोबर हिटमध्ये. त्यामुळे त्या पिरियडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मागणी असते.